हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आज मी बनवणार आहे पावभाजी, धाबा स्टाईल पावभाजी. पावभाजी हा पदार्थ ना घरच्या घरी बनणारी धाबा स्टाईल पावभाजी आहे. ही पावभाजी एकदा केली ना बाहेरची खायची इच्छाच होणार नाही तुमची. भाजी जितकी तुम्ही मॅश कराल ना तितकी त्या भाजीला टेस्ट येते. आणि आता ह्या सीझनमध्ये भाज्या सर्व स्वस्त झालेल्या आहेत आणि मटार भरपूर प्रमाणात मिळतो आपल्याला, फ्लॉवर बटाटा तर असतोच असतो. तर चला तर मग आमच्या श्रीषाला पण खायची होती पावभाजी आणि आमच्या गोटूला पण खायची होती पावभाजी. म्हटलं चला आपण घरच्या घरी छान अशी पावभाजी बनवूया. आणि मग मी काल रात्री पालेभाज्या सर्व आणला भाजीपाला, तो रात्री मला नीट करेपर्यंत खूप लेट झाला. आम्ही तिघंजण बसलेलो नीट करायला. म्हटलं सकाळी गडबड नको आणि श्रीषा पण जाणार, त्यात नाश्ता वगैरे खूप लवकर लागतो, तेव्हा म्हटलं आपण रात्रीच करू. म्हटलं चला तर मग मसाल्यामध्ये मी काय काय घातलं, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, आलं हे मिक्सरला वाटून घ्यायचं.
इकडे बघा मी कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं आणि भरपूर असा कांदा टोमॅटोची पेस्ट केलेली आहे.
ते तेलामध्ये छान असं तेल सुटेपर्यंत ते परतून घ्यायचं आणि नंतर ना त्याच्यात चांगलं परतून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण हे घालायचं.
ते चांगली परतून घ्यायची गॅसवरती. गॅसवरती परतल्यानंतर बघा आणि ह्याच्यामध्ये
एकीकडे मी पूर्ण कुकरमध्ये भाज्या ठेवलेल्या उकडायला, मग ते माझ्या भाज्या पूर्णपणे शिजल्या.
उकडून घेतलेले आहेत बघा, शिजवून घेतलेले आहेत.
हे बघा पूर्णपणे शिजलेल्या आहेत भाज्या माझ्या.
ते अजून मॅश वगैरे करायचं आहे मला.
त्याचं थोडंसं मॅश करायचं आहे, मॅश करून घेणार. आणि एकीकडे तर माझ्या गोटूचं काय चाललेलं, मम्मा मला दे, मम्मा मला दे.
हे आमच्या गोटूचे बघा काय चाललं, त्याला मिठाची करून दिली, याने काही खाल्लीच नाही.
त्याला मी ऑलरेडी दिलेली होती मिठाची पावभाजी करून, तर त्यांनी ते खाल्ली नाही, त्याला खायचीच नव्हती.
हे बघा सोनू हाय कर, हाय. माझा बाबू आहे हा, गोड बाबू आहे, असा करतोय लाईक करा वगैरे सगळं म्हणतोय तो.
म्हटलं जाऊ दे. तर सर्वांना व्हिडिओमध्ये म्हणतो लाईक करा, लाईक करा, लाईक करा, माझ्या गोटूसाठी तरी लाईक करा सर्वांनी.
बघा खाल्लीच नाही. चला तर मग
चला तर मग आणि इकडे बघा माझा पूर्णपणे मसाला तेलामध्ये परतून झालेला आहे.
तेल सुटेपर्यंत ह्याला भाजून घेतलेला आहे बघा मी. नंतर मग इथे
तेल सुटेपर्यंत मी परतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण आणखी हे घालायचं, लाल तिखट घालायचं.
लाल तिखट ॲड केल्यानंतर हे लाल तिखट मी इथे ॲड केलेलं आहे बघा.
लाल तिखट जरा जास्तच घालायचं, कारण आपली मिरच पावडर ही जास्त तिखट नसते, फक्त कलरफुल असते.
मिर्च पावडर आहे फक्त कलरची.
त्यामुळं जास्त जरी घातली थोडीफार जरी जास्त पडली तर काही हरकत नसते, तिखट वगैरे काही होत नाही, फक्त कलर चढतो.
पावभाजी मसाला घातलेला आहे याच्यामध्ये.
इकडे मी पावभाजीचा मसाला ॲड केलेला आहे बघा. पावभाजीचा मसाला पण मी त्यात जरा जास्तच टाकलेला आहे, का तर मसालाच पावभाजीचा आहे, त्यामुळं टेस्ट येतेच येते.
मस्त तेल सुटेपर्यंत हे भाजलेलं आहे. तर याच्यामध्ये मी भाजी ॲड करेन.
आणि इकडे बघा ते पण मी तेलामध्ये परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ते सर्व भाज्या आपण उकडलेल्या आहेत ना ते त्याच्यामध्ये ॲड करायच्या. ॲड केल्यानंतर ते थोडंसं हलवायचं व्यवस्थित आणि त्याच्यानंतर कोथिंबीर मी स्प्रेड केली.
याच्यामध्ये कोथिंबीर जरा घालायची अशी.
छान असा कलर आलेला आहे बघा माझ्या पावभाजीला.
मस्त असा कलर आलेला आहे बघा ह्याला.
तुम्ही एकदा ट्राय करून बघा या पद्धतीने मी कशी केले काय केले, तुम्हाला छान वाटेल, मस्त वाटेल.
हे किती छान दिसते.
आणि असा सुगंध घरामध्ये दरवळलेला आहे माझ्या पावभाजीचा.
छान अशी झालेली आहे माझी पावभाजी बघा, मस्त अशी झालेली टेस्टी ढाबा स्टाईल पावभाजी.
हे बघा तुम्ही पण या नक्की माझी पावभाजी टेस्ट करायला. चला एकीकडे मी ठेवलेला आहे तवा, आपला रेग्युलर तवा मी ठेवलेला आहे चपातीचा, त्याच्यामध्ये मी पाव गरम करायला ठेवलेले आहेत.
पाव आणलेले आहेत. ते आता मी हे भाजून घेणार. आलेले आहेत गरम करायला.
माझ्याकडे बटर काही अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी तेल आणि तूप मिक्स करून मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे.
त्याच्यावर मी काही बटर नाही सोडलं, तेलच सोडलेलं आहे. तेल आणि तूप मिक्स.
जास्त असं काही घातलेलं नाही, तेलकट तेलकट तिला काही आवडत नाही.
चला तर मग या जेवायला आहे पाव, भाजी, सलाड या सर्व करायला.
अशी माझी धाबा स्टाईल पावभाजी तयार झालेली आहे बघा. ही बघा, श्रीशाला मी आल्या आल्या ही माझी पावभाजी खायला दिलेली आहे.